नमस्कार, सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. दिवसभरातील ताज्या घडामोडी सविस्तर वृत्त सादर. दक्षिण मुंबईतील प्रकल्प प्रलंबित प्रश्नांवर तोडगा काढण्यासाठी माननीय खासदार श्री मिलिंदजी देवरा साहेब, आदरणीय विधानसभा प्रमुख दत्ताजी नारवणकर साहेब, विजयजी लिपारे साहेब, विधानसभा महिला प्रमुख सौ रत्नाताई महाले मॅडम, म्हाडाचे मुख्य कार्यकारी अध्यक्ष संजीवजी जयस्वाल साहेब जी यांच्या दालनात बैठकीचे आयोजन करण्यात आले. दक्षिण मुंबईतील म्हाडाच्या इमारतींचे प्रलंबित पुनर्विकासाबाबत चर्चा झाली. येणाऱ्या अडथळ्यांबाबत तोडगा काढण्यासाठी सविस्तर चर्चा झाली आणि तोडगा काढण्याचा प्रयत्न झाला. शिवसेना नेहमीच भाडेकरूंच्या हक्कासाठी लढत राहील असे प्रतिपादन केले. स्वतः खासदार साहेब देखील हे ध्येय घेऊन पुढे जात आहेत असे त्यांनी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनलला कळवले. यावेळी बैठकीला उपस्थित मान्यवर श्री सुनीलजी नरसाळे साहेब, श्री प्रमोदजी मांजरेकर साहेब, श्री राजेशजी कुसळे साहेब, श्री विलासजी खानवेलकर साहेब, दक्षिण मुंबईतील विभाग प्रमुख, विधानसभा प्रमुख, महिला पुरुष विधानसभा समन्वयिका, संघटक, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, युवा वरिष्ठ पदाधिकारी यांनी दक्षिण मुंबईतील जनसामान्यांचे प्रलंबित प्रश्न मांडून चर्चा यशस्वी केली. दिवसभरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करा.